नमस्कार, गोष्टींच्या वाड्यावर तुमचं अगदी मनापासून स्वागत. मुलांनो, तुम्ही मित्रांबरोबर लपाछपी खेळताना तुम्ही कुठे लपता? लपायच्या काही मस्त कल्पना या गोष्टीत सापडतीलच तुम्हाला. When you play hide and seek with your friends, where do you hide? Do you need some ideas? Let's listen to this story. लपाछपी ही गोष्ट लिहिली आहे कंचन बॅनर्जी यांनी. चित्र काढली आहे हर्षवर्धन गंथा यांनी. मराठी अनुवाद केलाय संध्या टाकसाळे यांनी. गोष्ट प्रकाशित केली आहे प्रथम बुक्स आणि स्टोरी विवर कम्युनिटी यांनी. Licensed under C C B Y four point zero license. या गोष्टीची वाचन पातळी आहे एक. Jitu is playing with his friends. Jitu नावाचा एक मुलगा आहे आणि तो त्याच्या मित्रांबरोबर काय खेळतोय? तर ते खेळतात लपाछपी. It is Jitu's turn to count till hundred. तुम्ही खेळताना तुम्ही कितीपर्यंत मोजतात? शंभर पर्यंत मोजतात का? खरं खरं सांगा. का दहा, वीस, तीस, चाळीस असं करत शंभर पर्यंत मोजतात? तसंही चालतं म्हणा, पण I think इथे ते लोक एक ते शंभर पूर्ण मोजणार आहेत. आता शंभर आकडे मोजायची पाळी जितूवर आली आहे. Jitu has started counting. Jitu आकडे मोजू लागला. एक, दोन, तीन, चार, दहा, पंधरा. झालं त्याचं सुरू. Viju hides behind a tree. तोपर्यंत विजूने धूम ठोकली आहे, झाडामागे लपलाय तो. Raju hides near the car. आता राजू गाडीजवळ लपलाय. जर गाडीवाले काका आले आणि गाडी गेली तर राजूला काहीच लपायला दिसणार नाही तिथे. Suman hides behind a door. Suman दारामागे लपलीये. दिसतेय का ती चित्रामध्ये? हम्म, वाकून बघतेय बघा. Aman hides under a basket. <laughs> Aman टोपली खाली लपलाय. जर आजोबांनी टोपली उचलली तर अमनला <laughs> जितू आरामात आउट करेल. Biju hides inside a drum. Biju पिंपात लपलाय. कसली मज्जा आहे ना? Oh no, Jitu has stopped. Which number comes after thirty-nine?
<laughs> अरेच्चा, जितू असा मध्येच आकडे मोजायचा का थांबला? एकोणतीस नंतर, एकोणचाळीस नंतर कोणता आकडा येतो तो त्याला आठवतच नाहीये. कुठला येतो एकोणचाळीस नंतर तुम्हाला माहिती आहे? चाळीस. हो. Once more he starts counting. One, two, three. His friends must hide again. मग परत त्याने एक, दोन, तीन पासूनच मोजायला सुरुवात केली. किती ऑनेस्ट बाळ आहे बघा ते. आता त्याच्या मित्रांना परत लपायला लागणार आहे. अशीच मस्त लपाछपी तुम्ही पण खेळतात का? हो ना? आता झाली, संपली गोष्ट. Tata, bye bye.